राष्ट्रीय लिंगायत संघ भारत यांच्या वतीनं 23 नोव्हेंबर रोजी सकाळी 11 ते 1 नोंदणी व 1 ते 4 यावेळेत डॉक्टर निर्मल कुमार फडकुले सभागृह येथे लिंगायत समाजातील सर्व पोटजातीचा वधूवर पालक परिचय मेळावा करणार आहे. तर या मेळाव्यामध्ये उच्च शिक्षित, शेतकरी, अंध, अपंग, विधूर अशा सर्वच प्रकारच्या वधूवरांचा समावेश असणार आहे. तरी या मेळाव्यामध्ये वधूवर यांना मोफत प्रवेश दिला जाणार असून याची नोंदणी बसव मॅट्रोमनी या वेबसाईटवर केली जाणार आहे. वधूवरांनी यात जास्तीत जास्त संख्येने सहभाग घ्यावा यासाठी त्यांना आकर्षक बक्षिसे देण्यात येणार आहेत. तसेच या मेळाव्याकरिता सोलापूर जिल्ह्यातील सामाजिक, राजकीय, धार्मिक व शैक्षणिक विभागात काम करणाऱ्या मान्यवरांना निमंत्रित करण्यात येणार आहे. यामध्ये लिंगायत समाजातील मंगळवेढा येथील महात्मा बसवण्णा यांचे स्मारक तसेच OBC आरक्षण व अल्पसंख्याक दर्जा महाराष्ट्र राज्य शासनाकडून मिळवण्यासाठी पुढील दिशा ठरवण्यात येणार आहे. या पत्रकार परिषदेस विजयकुमार हत्तुरे, सुरेश वाले, गौरव शंकर नरोणे, मनोज पुरवंत, बाळासाहेब लठ्ठे, विश्वनाथ कल्याण शेट्टी आदींची उपस्थिती होती.
राष्ट्रीय लिंगायत संघ भारत यांच्या वतीने सोलापूर येथे दिनांक 23 रविवार वधूवर पालक सूचक मेळावा आपण आयोजित केला आहे. हा मेळावा डॉक्टर निर्मल कुमार फडकुले सभागृह येथे दुपारी 11 ते 4 ह्या वेळेत होणार असून या मेळाव्यामध्ये लिंगायत समाजातील सर्वच पोट जातींचा समावेश आहे. यामध्ये उच्च शिक्षित, अपंग, वधूवर अशा सर्वच लोकांचा सहभाग इथं होणार आहे. आणि या मेळाव्याचं वैशिष्ट्य असं आहे की हा वधूवर मेळावा आम्ही मोफत घेणार आहोत. या मेळाव्यामध्ये एक रुपयाही कुणाकडून घेतला जाणार नाही आणि याची सगळी नोंदणी बसवा मॅट्रामनी ही वेबसाईट आपण काढलेली आहे. त्या वेबसाईटवर डायरेक्ट करून घेऊन गुगलच्या माध्यमातून ह्या वधूवरांचा बायोडेटा सर्वांना आपल्या मोबाईलमध्ये म्हणजे आपल्या हातामध्ये बघायला मिळणार आहे. गेली 12 ते 13 वर्षे आम्ही मेळावे घेत असतो. हा मेळावा सोलापूरमध्ये आपण प्रथमच घेत आहोत. तरी सोलापूर जिल्ह्यातील सर्वच वधू आणि वरांना माझी विनंती आहे की 23 तारखेला आपण या मेळाव्याला हजर राहून आपली नोंदणी करावी व आपल्या पुढील आयुष्यासाठी जो योग्य जोडीदार आहे तो निवडावा, एवढीच विनंती करून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाव नोंदणीची शेवटची तारीख 15 नोव्हेंबर. स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठान आयोजित मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा बुधवार 26 नोव्हेंबर 2025 संध्याकाळी 5 वाजून 42 मिनिटांनी गोरज मुहूर्तावर. विवाहस्थळ कैलासवासी लिंगराज वल्याळ क्रीडांगण, कर्णिकनगर, सोलापूर. स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठान यांच्या वतीने यंदाच्या वर्षी सोलापूर शहर जिल्ह्यातील गोरगरीब गरजवंतांसाठी मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे.
सामुदायिक विवाह संस्थेकडून दिल्या जाणाऱ्या वस्तू व सुविधा: वधूस लग्नाचे वस्त्र, शालू, मंगळसूत्र आणि जोडवे, तर वरास विवाहाकरता सफारी व हळदी पोशाख दिला जाईल. त्याचबरोबर हार, बाशिंग, तुरे, संसार उपयोगी भांडी, कपाट, अंतरपाट देण्यात येईल. वधूवर दोन्ही परिवारांकडील प्रत्येकी 100 पाहुण्यांना मोफत स्वादिष्ट भोजन दिलं जाईल आणि सवाद्य मिरवणूक वरात आयोजकांकडून काढली जाईल. नावनोंदणीची शेवटची तारीख 15 नोव्हेंबर. तरी सामुदायिक विवाह सोहळ्यात विवाह करू इच्छिणाऱ्या परिवारानं आमदार देवेंद्र राजेश कोठे, संपर्क कार्यालय, नवी वेस पोलीस चौकीजवळ, मुरारजी पेठ इथं संपर्क साधावा. संपर्क क्रमांक 8055122233 आणि 9822611677.